मित्रांनो नमस्कार, मी Dr ashok tryambake, मुक्काम पोस्ट mirajgaon, तालुका कर्जत, जिल्हा ahilyanagar या ठिकाणी आशिष हॉस्पिटल या नावे एक छोटासा दवाखाना चालवत आहे. मी ज्या पुरुषांना लैंगिक समस्येचे आजार आहेत, ज्या स्त्रियांना गर्भधारणा राहत नाही, यावर उपचार करणारा डॉक्टर आहे. मित्रांनो, मी माझ्या तीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये अनेक जोडप्यांना, ज्या स्त्रियांना दिवस जात नाहीत, ज्या पुरुषांच्या शुक्राणूमध्ये प्रॉब्लेम आहेत किंवा ज्या स्त्रियांना वेळेवर पाळी येत नाही, ज्या स्त्रियांच्या स्त्रियांमध्ये बीजांड व्यवस्थित तयार होत नाही, त्यामुळे ज्यांना अपत्य होत नाही, यावर उपचार करून अनेकांना पुत्र प्राप्ती करून अनेकांना मी गुण दिलेला आहे. तर आज आपण जो विषय घेऊन आले त्या विषयाचं नाव आहे, ज्या स्त्रियांना व ज्या पुरुषांना अनेक वर्ष झाली लग्नाला पण दिवसच जात नाही, याविषयी बोलणार आहोत. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, आपलं शरीर आहे आणि आपल्या शरीरामध्ये सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे एखाद्या स्त्रीला दिवस जाण्यासाठी जे जेनेटिक मटेरियल लागतं त्या जेनेटिक मटेरियलचं नाव आहे शुक्राणू व स्त्रीला दिवस जाण्यासाठी जे जेनेटिक मटेरियल लागतं त्या जेनेटिक मटेरियलचं नाव आहे स्त्री बीज अंड. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जननी इंद्रियाविषयी माहिती असणं खूप गरजेचं आहे, कारण की जोपर्यंत तुम्हाला स्त्रीला दिवस कसे जातात, शुक्राणू म्हणजे नेमकं काय, स्त्री बीज अंड म्हणजे नेमकं काय हे समजत नाही, तोपर्यंत तुम्ही अनेक ठिकाणी उपचार घेऊनही फक्त तुमचा पैसा वाया जातो. तर आता काळजी करू नका, आपण फक्त एक वेळ या, माझ्याकडे फक्त एकदाच यायचं आहे, पुन्हा येण्याची आवश्यकता नाही आहे. मी प्रत्येक पेशंट फक्त एकदा treatment करतो व तुम्हाला मी खात्रीशीर सांगतो की तुमच्या मंडळीला दिवस जातील म्हणजे जातील, कारण की माझ्या औ आयुर्वेदिक औषधाच्या उपचारांनी अनेकांना याचा फायदा झालेला आहे. तुम्ही याचा फायदा करून घ्या व आयुष्यातून पुत्रप्राप्ती करून घ्या. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, आपण ज्यावेळेस आपल्या बायकोशी संभोग करतोच म्हणजे नेमकं तिला दिवस कसे जातात ह्याविषयी माहिती करून घेणं खूप गरजेचं असतं. पण अनेक जोडप्यांना याबद्दल माहिती नसल्या कारणाने ते चुकीच्या डॉक्टर उपचार घेतात व अनेक ठिकाणी पैसे वाया घालतात. अनेक लोक तर अक्षरशः दिवसाकडे जातात, बाहेरचं पाहतात. मित्रांनो, हे दिवशी लोक एक नंबरचे लबाड असतात.
ह्यांना कसलंही शास्त्रीय ज्ञान नसतं. हे लोकांवर प्रभाव टाकतात व अनेक लोकांकडून पैसे काढण्याचा प्रयत्न करतात. तर मित्रांनो, असं काही करू नका. आपण आता एकविसाव्या शतकामध्ये आहोत, तर सायन्सला मानायचं शिका. आपल्याला एखादी गोष्ट डोळ्याने दिसते, समजते, मग आपण अज्ञानी का बनायचं? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर उपचार घ्यायचा असेल तर डॉक्टरकडे उपचार घेणं हेच आपल्यासाठी फायदेशीर असू शकतं. बाकी उपचार हे टोटली बोगस असतात. त्यामुळं स्वतः थोडा विचार करा व ज्या ठिकाणी उपचार घ्यायचा आहे योग्य ठिकाणीच असा उपचार घ्या. मित्रांनो, शुक्राणू काय आहेत? तर शुक्राणू हे जन्म देण्यासाठी लागणारे जेनेटिक जेनेटिक मटेरियल आहे. शुक्राणू हे आपल्या टेस्टीजमध्ये तयार होत असतं. आपले जे पुरुषाचे वृषण असतात, म्हणजे त्याला आपण अंड म्हणतो, यामध्ये शुक्राणू तयार होत असतात. आणि शुक्राणू याला डोकं असतं, मान असते, धड असतं व शेपूट असतं. ज्यावेळेस आपण म्हणजे एका मिनिटामध्ये पन्नास हजार शुक्राणू तयार होत असतात. जर आपल्या शुक्राणूचं व्यवस्थित डोकं असेल, मान व्यवस्थित असेल, धड व्यवस्थित असेल, शेपूट व्यवस्थित असेल, म्हणजेच आपले जर शुक्राणू स्ट्रॉंग असतील तर आपण ज्यावेळेस आपल्या स्त्रीबरोबर संभोग करतो त्यावेळेस शुक्राणू हे स्त्रीच्या योनीमध्ये सोडले जातात व योनीमध्ये सोडण्याचं काम कोण करतं? आपलं लिंग करीत असतं, आपलं शिश्न करीत असतं, म्हणजे त्यास आपण पेनिस असे म्हणतो. मग पुन पेनिस हे काय आहे? तर शुक्राणू सोडल्या जाण्याचं एक ड्रॉपर आहे. आणि शुक्राणू हे सोडण्याचं काम जरी पेनिस करीत असतं तर पेनिसमध्ये जसं आपण पेनिस बरोबर आपण म्हणजे योनीबरोबर ज्यावेळेस आपण संभोग करतो त्यावेळेस आपलं जे वीर्य असतं ते बाहेर येतं व शुक्राणू त्याच्याबरोबर आतमध्ये प्रवेश करून गर्भाशयापर्यंत जातात व गर्भाशयानंतर गेल्यानंतर ते गर्भाशयामध्ये चोवीस तास ते बहात्तर तास जिवंत राहत असतात. तसेच आपल्याला स्त्रीला दिवस जाण्यासाठी कमीत कमी एक एम एलमध्ये दीड कोटी एवढे तरी आपल्या शुक्राणूची आवश्यकता असते. म्हणजेच त्याची मोटॅलिटी व्यवस्थित असणं गरजेचं असतं. मोटॅलिटी म्हणजे काय, की ज्या ज्या स्पीडनी गर्भाशयापर्यंत शुक्राणू वाहून गेले पाहिजे, जेवढ्या स्पीडनी गेले पाहिजे त्या पद्धतीने ते जर गेले तर स्त्रीला दिवस जातात. आता नुसते शुक्राणू असून जमतात का? तर बिलकुल नाही. ज्यावेळेस एखाद्या स्त्रीचं शरीर सदृढ असतं, तिला व्यवस्थित पाळी येते व तिचे स्त्रीबीज जर व्यवस्थित तयार होत असेल तिला कोणताही गर्भाशयाचा आजार नसेल किंवा शारीरिक आजार नसेल व तिच्या गर्भाशयाला मध्ये ज्या दोन नलिका असतात त्या त्यामध्ये स्त्रीबीजांड तयार होत असतं आणि हे त्याच्यामध्ये ते प्रवास करत असतं. ज्यावेळेस स्त्री बीजांड तयार होत असतं त्यावेळेस त्याच्यामधली एक नलिका ही गर्भाशयाला च्या मुखाशी असते व एक नलिका ही ओटीपोटामध्ये शुक्राणूची वाट पाहत ती मोकळीच असते. ज्यावेळेस आपले शुक्राणू व स्त्रीबीजांड याचा संयोग होतो त्यावेळेस स्त्रीला दिवस जातात. पण मित्रांनो, अनेक लोकांना नेमकं काय झालं हेच समजत नाही. अनेक डॉक्टर लोकांकडं अनेक स्त्रिया जातात, अनेक पुरुष जातात, अनेक डॉक्टर लोक सांगतात की तुम्हाला असं असं झालेलं आहे, पण आपण प्रयत्न करू, दर महिन्याला या, पुढच्या महिन्यात या, वर्ष वर्ष, दोन वर्ष, पाच पाच वर्ष डॉक्टरांकडं अनेक पेशंट जातात, पण कसलाही फरक पडत नाही, कसलाही स्त्रीला दिवस जात नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही जी मी जनरल माहिती सांगितली, ॲक्च्युली मेडिकल भाषेमध्ये याला अनेक शब्द आहेत, याची वाक्यरचना खूप आहे, पण आपल्या Marathi भाषेमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्ही एवढं जरी समजलं की आपले जर शुक्राणू व्यवस्थित असतील, स्त्रीचे स्त्रीबीजांड व्यवस्थित असतील तर दिवस हे शंभर टक्के जातात म्हणजे जातात. पण जर स्त्रीला व्यवस्थित पाळी येत नसेल तर स्त्रीबीजांड व्यवस्थित तयार होणार नाहीत. जर काही पुरुषांमध्ये टेस्टिसचा आजार असेल किंवा शुक्राणू व्यवस्थित तयार होत नसतील, शुक्राणूमध्ये काय प्रॉब्लेम असेल तर दिवस जाणार नाहीत. तर आपल्याला नेमकी गोष्ट म्हणजे एक गोष्ट ध्यानात ठेवा, आपल्याला शुक्राणू व्यवस्थित करायचे आहेत, आपल्याला स्त्रीबीजांड व्यवस्थित तयार करायचे आणि ह्या जर दोन्ही गोष्टी जर व्यवस्थित तयार झाल्या आणि ह्यांचं जर एक मिलन झालं, ह्यांचं जर संयोग झाला तर शंभर टक्के दिवस जातात. आपण अनेक ठिकाणी उपचार घेतला पण आपणास फरक पडला नसेल तर आता काळजी करू नका. एक वेळ फक्त तुम्ही तुमच्याकडे जर पहिले रिपोर्ट असतील तर चांगलीच गोष्ट आहे, जर रिपोर्ट नसतील तर तुम्ही सेमेन ॲनालिसिस करून घ्या, माझ्याकडं ताजा रिपोर्ट घेऊन या. तुम्हाला काही प्रॉब्लेम असो मी शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देतो, तुम्हाला या प्रॉब्लेममधून मी दूर करेन. तसंच जी तुमची बायको आहे ती जर सोनोग्राफी केलेली असेल, काय रक्ताचे रिपोर्ट्स असतील ते घेऊन या, तुम्हाला मी शंभर टक्के खात्री देतो एक वर्षाच्या आतमध्ये दिवस गेले पाहिजे म्हणजे पाहिजे. शक्यतो तीन महिन्याच्या आतच जातात, काही ना सहा महिन्याच्या आत जातात, पण एक वर्षाच्या आतमध्ये दिवस जातील म्हणजे जातील. मित्रांनो, फक्त एक वेळ यायचं आहे, उपचार घ्यायचा आहे व तुम्हाला बाप बनायचं आहे. कारण की जर तुम्ही जर एखाद्या मुलीसंग लग्न केलेलं असेल तर तुम्हाला बाप बनणं गरजेचं आहे व एखाद्या मुलीने एखाद्या मुलाशी लग्न केलं असेल तर त्याला आई बनणे गरजेचं आहे. आणि आई बनण्यामध्ये जे सुख आहे ते बाकी मित्रांनो कशामध्ये नाही आहे. बाप बनण्यामध्ये जे सुख आहे ते कशामध्ये नाही. तर आपण आता विचार करू नका, फक्त एक वेळी मला दाखवा, मी शंभर टक्के तुम्हाला खात्री देतो तुमच्या बायकोला दिवस जातील म्हणजे जातील. मित्रांनो, काळजी करण्यासारखं काही नाही आहे. आपण अनेक ठिकाणी उपचार घेतला पण आपले यश आलेलं नसेल, आता निराश होऊ नका. प्रत्येक डॉक्टरांनी प्रामाणिकपणे तुम्हाला उपचार केलेला असतो, पण योग्य तो उपचार न झाल्यामुळं दिवस जात नाहीत. आपण मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जातो, आपल्याला असं वाटतं की मोठमोठे डॉक्टर आपल्याला गुण देतील, पण मित्रांनो त्यांच्या हातामध्ये काही गोष्टी नसतात, कारण त्यांचे जे औषध दिले जातात ते जर तुम्हाला लागू पडले नाही तर दिवस जाऊ शकत नाहीत. पण माझ्या औषध बाबतीत असं होत नाही, कारण की माझे पूर्णपणे आयुर्वेदिक औषध असल्या कारणाने दिवस जातात म्हणजे जातात. मित्रांनो, एकदा या, उपचार घ्या व या त्रासापासून कायमचे मुक्त होऊन जावा. आपणास जर काही शंका असेल तर माझ्या स्क्रीनवर फोन नंबर असतो, डायरेक्ट मला फोन लावा व माझे डायरेक्ट माझ्याशी बोला, माझी अपॉइंटमेंट घ्या, मला दाखवून घ्या व या समस्यातून कायमचे दूर होऊन जावा. जर मित्रांनो हा व्हिडिओ आपणास आवडलेला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा, लाईक करा व आपण जर हा व्हिडिओ पाहत असाल, आपल्याला काही समस्या असेल तर जरूर मला दाखवून घ्या, कारण की पूर्ण Maharashtra मध्ये लैंगिक समस्यावर माझ्या एवढा चांगला उपचार करणारा कोणीही डॉक्टर नाही. मी चॅलेंजवर सांगतो, तुम्हाला अनेक डॉक्टरांचे अनुभव आलेलेच असतील, फक्त एकदा माझा अनुभव घेऊन पहा. मी हंड्रेड पर्सेंट सांगतो, तुमच्या चेहऱ्यावर शंभर टक्के आनंद झळकेल म्हणजे झळकेल, तुमच्या मंडळीच्या चेहऱ्यावर आनंद झळकेल म्हणजे झळकेल व तुमच्या घरामध्ये एक छोटंसं नंद बाळ येईल म्हणजे येईल. तर मी तर रजा घेतो. नमस्कार.